प्रभाग क्रमांक दहा व अकरा मधून नितीन अशोकराव कोते पाटील यांची उमेदवारी चर्चेत. शिर्डी नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा व अकरा मधून नितीन अशोकराव कोते पाटील हे एक बलाढ्य व लोकप्रिय उमेदवार म्हणून उदयास आले आहेत. सामाजिक, शैक्षणिक तसेच विविध राजकीय क्षेत्रात त्यांनी दिलेलं अनमोल योगदान सर्व परिचित आहे. नितीन भाऊ कोते हे नेहमीच गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेच्या मदतीला धावून जाणारे, कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारं नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. त्यांनी विविध सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये मोलाची कामगिरी बजावली आहे. धार्मिक क्षेत्रातही त्यांनी उल्लेखनीय काम करत समाजातील सर्व घटकांना एकत्र आणण्याचं का कार्य केलं आहे. त्यामुळे नितीन भाऊंची प्रतिमा जनतेतील सर्वसामान्य, विनम्र आणि सेवाभावी नेत्याची आहे. प्रभाग क्रमांक दहा व अकरा मधील नागरिक, महिला आणि युवा वर्ग नितीन भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. जनतेचं ठाम मत आहे की नितीन भाऊ कोते पाटील उमेदवारी मिळाल्यास ते प्रचंड बहुमतानं विजयी होतील. सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून नितीन भाऊंकडे पाहिलं जातं आणि त्यांच्यावरील जनतेचा विश्वास हेच त्यांच्या लोकप्रियतेचं खरं प्रतिबिंब आहे.